आम्ही गावी आलेलो आहे. तर गावाला येताना मध्ये नांदूरमध्ये आम्ही थांबलो. तिथं मांजरीसाठी बोंबील घ्यायचे होते, म्हणून मग ती बोंबिलावाल्या बाईला शोधत होतो. तर सापडली ती. मागच्या वेळेला नव्हती सापडली. मग ती आमची मांजर आहे ना, त्रास देते. तिला दूध दिलं ना तरी पण तिला बोंबीलच पाहिजे असतात. मग आम्ही बोंबील आणायला शोधून काढलं तिला,
मिळाले?
मग
सापडली ती.
त्याला तो आला ना, त्याने फोन केला.
बाजारच्या दिवशी असतात, पण आता बाजार नव्हता ना आज, म्हणून मग नाही मिळाले.
असंच बोंबील इथंच ठेवलेलं राहतं.
आम्ही तिच्याकडेच घेतो.
माल उन्हात बिनात काही टाकायची गरज नाही बरं.
नाही. त्यांनी अर्धा किलो सांगितले. दिले. आम्ही 2 मिनिटं चहा घेतो. कसे किलो आहे?
800 रुपये.
हा, मग 400 रुपये. या, चहा घेऊ आपण.
बोंबील चांगलं आहे का पण ह्या वेळेला?
एकच नंबर आहे, कडक माल आहे.
वाळून वाळून पार
वाळून गेले ना ते जास्त.
झालंय.
हा, अर्धा किलो. दोन पावशेर.
पिशवी आहे ना तुमच्याकडे? कोण भेटलं नाही. चला मग.
हा.
हे बोंबील घेतलेले आहे मांजरीसाठी.
आता आम्ही घरी आलेलो आहे. तर ती आली, पळत पळत आली. आजूबाजूलाच असते ती.
काय आहे?
तिचे दोन पिल्लं पण आहे.
काय?
आवाज करते, दे मला, दे मला सांगते.
काय पाहिजे?
दूध दे, नाही तर काही पण दे, पण दे.
पिल्ल कुठे आहे तुझे पिल्ल?
कारण ती एकटीच असते ना, आजूबाजूच्या घरचे कोण दिलं तर नाही तर मग शिकार करते ती.
पिल्ल कुठं आहे? हम्म?
इथंच राहते आमच्या जवळच अंगणामध्ये.
इकडे ये बघ. हे बघ, हे बघ.
मागे पार्किंग वगैरे तिकडं राहते, झाडांखाली राहते, झाडांवरती. बोंबील आणलेले आहे, तिला बोंबील देते.
हे बघ.
घ्या.
घे.
आमच्या राणूला बोंबील खूप आवडतात.
खाय खाय, इथंच खाय, मेवणी चाल.
तिच्या पिल्लांना घेऊन चालली आता ती तिकडे.
पिल्लांना घेऊन गेली. पिल्ल आहे तिच्या तिकडं. धर इकडे हे बघ.
द्या.
हे भेळ कावळा खूप कोकत होता, म्हणजे आवाज करत होता. तर हे काय म्हणे, त्याला खायला दे. मग त्याला भेळ घेऊन आली.
ये. इथं ठेवलं बघ.
भेळ ठेवली.
ये.
आला तो पण खाली खायला, खातोय भेळ कावळा. नंतर आहे ना ते मैना टाईप असे पक्षी कू कू करत राहतात. सगळे एकत्र आले का मोठा आवाज करतात एकत्र जॉईंट. तर ते पक्षी पण आले खायला, पण त्यांना आहे ना हा खाऊनच देत नव्हता कावळा. तिथं वरती बसलेले आहेत पक्षी, ते आले. ते छोटे छोटे पक्षी आहेत मैना टाईप, ते पण आलेले. ते कावळा जवळ येऊन देत नाही तरी पण ते येण्याचा प्रयत्न करतायत. पाठवून एकाला <laughs> त्याला येऊन नाही देत, इकडून खाऊन पण चालला. भेळ टाकले ठेवलेली आहे त्यांना. वरती पण पक्षी ते साळुंक्या आहे ना, साळुंक्या दोन बसलेल्या आहे तिकडं. इकडं मी झूम केलंय पण ते काही दिसत नाही एवढं. त्याचं खाऊन झालं आता कावळ्याचं. मग आता ही चिमणी आली. चिमणीचं खायचं काम चालू आहे तोपर्यंत कावळा बाबा पाणी प्यायला आलेला इकडं, पाणी पितोय. खाऊन झालं मग पाणी प्यायला आलेला, परत खायला आलेला. असं दिवसभर पक्षी असतात, झाडांवरती खेळतात, वेगवेगळे आवाज काढतात आणि आमचं मेडिटेशन छान छान होतं. Thank you, video बघितल्याबद्दल आभारी आहे.